और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ सार्वत्रिक नगर परिषद निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेत. पालिकेवर आपला झेंडा फडकवण्यासाठी सर्वच राजकीय पक्ष कंबर कसून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. अंबरनाथमध्ये नगराध्यक्ष पदासाठी प्रमुख लढत ही शिवसेना आणि भाजपाची होणार आहे. भाजपाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तेजश्री करंजुले या प्रत्येक गृहसंकुलात जाऊन नागरिकांशी चर्चा करून संवाद साधतायत. तसेच त्यांच्या समस्या जाणून घेत समस्या सोडवल्या जातील असं आश्वासन सुद्धा देत आहेत. अंबरनाथच्या प्रभाग क्रमांक एकोणतीस मधील गृहसंकुलांना तेजश्री करंजुले यांनी भेट दिली. यावेळी भाजपाच्या एकोणतीस ब च्या उमेदवार अल्पना करंजुले डोंगरे यांनी देखील उपस्थित होत्या. विश्वजित एज एलिट आणि विश्वजित ग्रीन या गृहसंकुलातील नागरिकांची तेजश्री करंजुले आणि अल्पना डोंगरे यांनी संवाद साधला. चर्चा केल्यानंतर अंबरनाथ शहर अजून किती मागे आहे याची जाणीव होत असल्याची भावना ज्यावेळी तेजश्री करंजुले यांनी व्यक्त केली. जर आम्हाला तुमच्या रूपात नवा उच्चशिक्षित नगराध्यक्ष मिळेल अशी आशा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
पाणी नाही, गटार नाही, लाईट दिवे नाही, गटार नाही आमच्याकडे. आता ह्याच्या पुढे पण आपल्याला जायचं की नाही? आपण किती दिवस इथेच ह्याच कारणांसाठी आपण झगडणार आहोत, रडणार आहोत? जसं आपल्याला माहिती आहे, आपल्या ह्या वॉर्डचं काम, यांनी यांचं काम तुम्ही बघितलंय. आता मध्ये पण पाण नाल्याचं किती मोठं काम होतं, ते आपण करून दिलं.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.